Jai Sadguru सर्वांना माझा नमस्कार. आज आपण पाहणार आहोत खूपच झटपट होणारी रेसिपी मुरमुऱ्याचा सुशीला. ही रेसिपी विदर्भ आणि मराठवाड्यात फारच प्रसिद्ध आहे. कमी साहित्यात तयार होणारा आणि पोटभर झणझणीत चव देणारा प्रकार. चला तर मग आपण सुरू करूया. साहित्य हे दोन वाट्या मुरमुरे घेतलेले आहेत, पाणी आहे, मीठ आहे, एक कांदा चिरलेला आहे, अजून शेंगदाणे, कढीपत्ता, कोथिंबीर धुवून चिरून घेतलेली आहे आणि तीन चार मिर हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. चला आपण गॅस चालू करूया, रेसिपीला सुरुवात करूया. गॅस चालू करून मी अगोदरच तेल तापायला ठेवलेलं आहे. आपण शेंगदाणे पहिल्यांदा तळून घेऊया. आपले शेंगदाणे तळून झालेले आहेत, आपण काढून घेऊया. मोहरी टाकूया, मिरच्या टाकूया, कढीपत्ता टाकूया. मिरच्या छान तळल्या गेलेल्या आहेत, त्यामुळे आपण कांदा टाकूया. आपला कांदा चांगला भाजून झालेला आहे, त्यावर आपण आता थोडंसं चवीप्रमाणे मीठ टाकूया. तोपर्यंत आपण मुरमुरे पाण्यातनं काढून घेऊया. एक दहा सेकंद मुरमुरे भिजून ठेवू. दहा सेकंद झालेले आहे, आपण ते निथळून घेऊया. आपण हळद टाकून घेऊया, आपण आता ओले केलेले मुरमुरे त्यामध्ये टाकूया. आपण ते परतून घेऊया आणि एक छान वाफ येण्यासाठी झाकण ठेवूया. आपली सुशीला तयार झालेला आहे. त्यावर थोडंसं लिंबू पिळूया. शेंगदाणे टाकले, थोडी कोथिंबीर, थोडी साखर टाकूया. आपण परत एकदा वाफ आणूया. छान वाफ आलेली आहे. आपला सुशीला तयार झालेला आहे, तो आपण सर्व करूया. सर्वांनी सुशीला खायला या. कशी वाटली ही पारंपरिक सुशीला रेसिपी? अशा झटपट कमी खर्चात होणाऱ्या रेसिपी तुम्हाला जर आवडत असतील तर लगेच लाईक, शेअर आणि Jai Sadguru चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.